पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, मंत्री पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवली खदखद. खात्यातील निधीवरून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी खदखद व्यक्त केली आहे. पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, दंडाच्या रकमेतून निधी जमा होतो असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तसेच CSR फंडातून जसा निधी उभा केला जातो तसा पर्यावरण खात्यासाठी निधी उभा करा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Nashik Industries and Manufacturers Association संघटनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पंकजा मुंडे यांनी म्हटलंय की सगळ्यांनी मिळून कचऱ्याबाबत सामूहिक जबाबदारी स्वीकारणं आवश्यक आहे. दिवसेंदिवस वाढत जाणारा कचरा हा आता केवळ स्थानिक नाही तर जागतिक स्तरावरील गंभीर प्रश्न बनलेला आहे. पर्यावरण विभागाची जबाबदारी केवळ महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळापुरतीच मर्यादित नाही, तर उद्योगांचे हित जपत पर्यावरणाचे सुद्धा रक्षण करणं गरजेचं आहे. आपण जेवढं पाणी वापरतो त्यापैकी फक्त 48% पाण्यावर प्रक्रिया केली जाते, उर्वरित 52% पाणी वाया जाते. ही बाब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षात आल्यानंतर नमामी गंगे यासारखे उपक्रम राबवले गेले. दुसरीकडे उद्योजकांना उद्योग करताना सर्व आवश्यक सुविधा मिळाव्यात अशी अपेक्षा असते. या सुविधा उपलब्ध करून देणे ही उद्योग विभाग आणि पर्यावरण विभाग यांची संयुक्त जबाबदारी आहे. मात्र प्राथमिक जबाबदारी उद्योग विभागाने पार पाडावी लागते असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
चा अभ्यास मला जेवढा आहे कॉमन सेन्स म्हणून की एखादी जागा जेव्हा आपण एखाद्या नगरपालिकेमध्ये घर बांधतो तेव्हा आपली अपेक्षा आहे की आपण वॉटर टॅक्स देतो, आपण प्रॉपर्टी टॅक्स देतो, तर आपल्याला ह्या सगळ्या सुविधा देणं क्रमप्राप्त आहे त्यांचं. आपण ह्या सगळ्या टॅक्सेशनवरच हे देश चाललाय ना. आम्ही तुम्हाला पैसे कुठून देतो? आमच्या घरचे थोडीच देतोय. हे टॅक्सेशन नाही, हे पब्लिकचा पैसा आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा MIDC मध्ये जागा मिळते तेव्हा अपेक्षित आहे की MIDCने तुम्हाला सर्व सुविधा दिल्या पाहिजे. ह्याच्यामध्ये काही उद्योग विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि पर्यावरणाच्या अधिकाऱ्यांना वेगळे वेगळे वाटायची गरज नाही. हा नियम आहे, हा कायदा आहे. आणि त्यामुळे तुमच्या CETP जे तुम्ही एफ्लुएंट प्लांट तयार करता आहे त्यासाठी तुमचं म्हणणं की हा सर्व आम्ही ऑलरेडी प्लॉट घेतलाय, आम्हाला ऑलरेडी अपेक्षित आहे की ह्या सगळ्या सुविधा असा, तरीही आम्ही एक सामाजिक जाणीव म्हणून आम्ही सगळे पैसे भरून CETP उभा करायला तयार आहोत, पण याचा थोडा भार शासनाने उचलावा आणि MPCBने उचलावा. आता MPCBने भार उचलला तर सगळ्या राज्यभराचे MIDC आहेत, पण मूळ जबाबदारी कोणाची आहे तर ते उद्योग विभागाची. आमची जबाबदारी तुम्ही प्रदूषण केल्यानंतरची आहे आणि तुम्ही करून ट्रॅफिक पोलीस सिग्नल तोडल्यावर ते माझी जबाबदारी. पण तरी मी सहानुभूतीपूर्वक विचार करते, ते तुमचा माझा नाही. जे श्वास घेत आहेत ते सामान्य नागरिक, जे पाणी पित आहेत ते सामान्य नागरिक यांचा विचार केला पाहिजे. तर माझ्या मते आम्ही 5% जे आमचं शेअर आहे तो 10% करू शकतो, इतका आम्ही निर्णय घेऊ शकतो. तशी परवानगीची परवानगीची जी प्रक्रिया आहे ती मला करावी लागेल. मी मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून तशा प्रकारचे कागदपत्र घालवण्याचा प्रयत्न करेन. आणि जो तुमचा अधिकचा भार अजून करायचा आहे, तुमची इच्छा आहे की तो घ्यावा, तर ते उद्योग विभागाला मी विनंती करेन की त्यांनी तो भार उचलावा, कारण आम्हाला आमच्याकडे बजेट नाही आमच्या खात्याकडे, किंवा मग आपण सर्व मिळून बजेट मागा आमच्यासाठी, आम्ही देऊ तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे. तर आमच्या खात्याकडे बजेट असं ॲज सच नाही, तुमचा फाईन हाच आमचं बजेट आहे. तर तुम्ही जर चुका नाही केल्या तर आमचं बजेट झिरो होऊन जाईल, बरोबर आहे ना? काय आपल्याकडे काय बजेटचा सोर्स आहे सांगा बरं ठाकरे साहेब? त्यांचेच आहे. तुम्ही चुका केल्यामुळे आमचं बजेट आहे, तुम्ही चुका नाही केल्या तर आमच्याकडे बजेटच नाही आहे. आणि वरच्यावर तुम्ही चुका करणार नाही, तुम्ही CETP लावणार तर मग मला एन्व्हायरमेंट खात्याला तर बजेटच नाही. त्यामुळे माझं म्हणणं आहे की त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्था आपण केली पाहिजे आणि तसं तुम्ही चुका न करता अशी व्यवस्था केली पाहिजे आणि त्याच्यासाठी मी आपल्यासाठी पुढे पुढाकार घेऊन काम करेन.
Bureau report, SBN Marathi.